कॅन्सर हा भारतात वेगाने वाढणारा गंभीर आरोग्यविषयक मुद्दा बनला असून चीन आणि अमेरिकेनंतर भारत हा कॅन्सरमुळे होणाऱ्या मृत्यूंच्या संख्येत तिसऱ्या क्रमांकावर येतो. आधुनिक जीवनशैली, अयोग्य आहार, तंबाखू आणि मद्यसेवन तसेच पर्यावरणीय घटक यामुळे कॅन्सरच्या रुग्णसंख्येत मोठी वाढ झाली आहे. देशात दरवर्षी लाखो नवीन कॅन्सर रुग्ण आढळतात आणि त्यातील अनेकांना उशिरा निदान झाल्यामुळे योग्य वेळी उपचार मिळत नाहीत. ही परिस्थिती देशाच्या आरोग्य व्यवस्थेसमोरील एक मोठं आव्हान आहे. भारतात कॅन्सरचे अनेक प्रकार आढळतात. त्यात फुफ्फुसांचा कॅन्सर, स्तनांचा कॅन्सर, तोंडाचा कॅन्सर आणि गर्भाशयाचा कॅन्सर हे प्रमुख आहेत. विशेषतः तोंडाचा कॅन्सर हा भारतात मोठ्या प्रमाणात आढळत आहे, कारण तंबाखू, गुटखा आणि सिगरेटच्या वाढत्या सेवनामुळे हा आजार झपाट्याने वाढत आहे. ग्रामीण आणि शहरी भागांमध्ये जागरूकतेच्या अभावामुळे आणि वैद्यकीय सुविधांकडे दुर्लक्ष केल्यामुळे कॅन्सरचे निदान उशिरा होते. परिणामी उपचाराला विलंब होतो आणि मृत्यूदर वाढतो. भारतातील आरोग्य व्यवस्था अजूनही कॅन्सरसारख्या गंभीर आजारासाठी पुरेशी सक्षम नाही. शहरी भागांमध्ये सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल आणि प्रगत तंत्रज्ञान उपलब्ध असले तरी ग्रामीण भागात अद्यापही कॅन्सरच्या उपचारासाठी योग्य सुविधा उपलब्ध नाहीत. अनेक रुग्णांना मोठ्या शहरांमध्ये जावे लागते, जे आर्थिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या कठीण ठरते. किमोथेरपी आणि रेडिएशन थेरपीसारख्या उपचारांची किंमत जास्त असल्याने सर्वसामान्य लोकांना ते परवडत नाही. सरकारकडून काही मोफत उपचार योजना राबवल्या जात आहेत, पण त्या अद्याप सर्वांना उपलब्ध होत नाहीत. कॅन्सरमधून मृत्यूदर कमी करण्यासाठी सरकार आणि आरोग्य संस्थांनी एकत्रित प्रयत्न करणे आवश्यक आहे. तंबाखूजन्य पदार्थांवर कठोर निर्बंध आणणे, लोकांमध्ये आरोग्यविषयक जागरूकता वाढवणे, नियमित तपासणी मोहीम राबवणे आणि स्वस्त व सुलभ उपचार उपलब्ध करून देणे गरजेचे आहे. तसेच लोकांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घेऊन संतुलित आहार, नियमित व्यायाम आणि तणावमुक्त जीवनशैली अवलंबली पाहिजे. कॅन्सरवर मात करण्यासाठी वैद्यकीय तंत्रज्ञानासोबतच सामूहिक प्रयत्नही तितकेच महत्त्वाचे आहेत. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा Aapla Maharashtra Digital.